पाऊस आला. मग मी पटोपट उठली आणि असा हौद होता, आपलं घर जुनं होतं. मग मी हौदावर चढली.
जुनं होतं आपलं घर.
<laughs> मग मग आपलं घर जुनं होतं पहिले.
आपलं घर कसं होत आहे? पहिले जुनं होतं,
हां. मग आपण हां आता नवीन आहे.
आता आपलं घर नवीच आहे. हम्म.
हां. मग मी गिनी गेली आणि हौदावर चढून ते शेवळ्या काढल्या काढल्या आणि अशा ठेवल्या. मग म्हटलं गणेश काकाले शाळेत जायचं होतं, कपडे होते दोरीवर. मग मी ते शेवळ्या ठेवल्या आणि पटकन गेली कपडे काढायला. कपडे काढले आणि तिथं होतं साबूचं पाणी झालं होतं सगळं.
हम्म.
मी जसे कपडे घेतले पटकन आणि अशी उडी मारली. जशी उडी मारली तशी जोरात खाली पडली डोक्यावर. एवढं डोकं हे झालं होतं.
मी कुठं होती?
तू नव्हतीच,
कुठं होती मी?
यायचीच होती तू.
मी आई मी पातुरला होती, पातुरला होती मी.
हं?
तू नव्हतीस तेव्हा.
नाही, नव्हतीच, पातूरला पण नव्हती.
लहान होते ना ग पप्पा काका तेव्हा.
मी झोपलेली होती, झोपलेली.
हे पप्पा काका लहान होते तेव्हा. का काका छोटे होते, छोटे होते काका तेव्हा.
तू नव्हतीस तेव्हा.
हम्म.
हां.
मीच तर लहान होतो तेव्हा.
थांब, पोळी आणते काकाला सर.
मी
मी आणतो.
तू सांग ना गोष्ट, गोष्ट आहेत ना.
मी नाही.
नंतर
तुला नाही.
पोळी आणता का मला?
आमची
Thank you.
जरा मागचं.
Continue करा मला गोष्ट.
कंटिन्यू करा.
<laughs> कंटिन्यू गोष्ट कर. हं.
आई पाप तू झोपली होती तर आले पावसाला पाप पापडे ओला का शेवल्या ओल्या होतात असं चांगला.
हं. शेवळ्या शेवळ्या. हं. हं. मग असे
मम्मी आपण आता काय आणू? कलर आणू आणि त्याच्यावर नेट करू आणि आपलं भिंती नांगो नांगो
रंगून देऊ म्हणजे मग छान दिसतात.
सगळे भिंती आपण असं करू, मग आप- मग आपलं नाव छान होते.
छान काय
पिंक. मग आपण कसं मग की नाही आपण कूलरला लावू, मग कूलर पण छान होते, कूलर पण चालू होते.
छान नाही होत. हम्म. हम्म. असं झालं मग ते.
मग की नाही
मग माझं हे दुखत होतं, इकडं पण दुखत होतं, खूप दुखत होतं, लागलं होतं मला. हम्म.
आई मी मग उद्या आपण पाचूरला जा मम्मी.
कोण कोण?
मी की नाही मी आता आता मी पप्पा सोबत उद्या पाचूरला जाईल.
हो का? ऊन खूप आहे ना.
ऊन गेलं की
तुला बहीण पाहिजे का भाऊ?
दादा लाकी
आ
ला दादा लाकी बांधला
<laughs>
दादा राखी बांधायला म्हणजे तुला लहान भाऊ पाहिजे.
दादू.
छोटा दादू.
दादूला लाकी बांध.
मग काही पण त्याला द्यायचं. छोटा असते ना तुझा भाऊ.
की नाही तू नवा ड्रेस घालून खुशी बदलत ती त्याच्या नावावर सगळे पैसे टाकून देतो मी.
हो, पैसे कशात?
बापरे, पैसे टाकून देतो म्हणजे त्याच्या अंगावर.
टाकले की असं करते.
छोट असते, बाळाच्या अंगावर काही नसते.
पैसे नसतात टाकत.
दा दादू मागून
पैसे पैसे डब्यात ठेवत असतात, गुल्लक मध्ये ठेवतात.
दादूच्या जवळ जातो आणि दादूला घे पैसे घेतात आणि
हम्म, हम्म,
तू लक्ष ठेवत जा बाळावर.
आणि ते पैसे घेते आणि तिकडे जाते चिप्स आणायला दीदीसाठी.
हम्म. बरोबर. नाही, चिप्सच्या दुकानावर न्यायचंच नाही त्याला.
तू चिप्स खाते पण बाळाला चिप्सची सवय नाही लावायची.
मग तो रडत जाणार खूप.
चिप्स खाणं चांगलं नसते.
मला पाहिजे मला पाहिजे रडत जाणार
की नाही
चार पाच दिवसातून एकदा खाल्लं ठीक आहे,
मग. खात नसतात जास्त.
बाळाला एकच देते बाळा एक मी बाळाला चालू घालते मग मग काही नाही मागत जाईन बाळ.
आठ दिवसातून एकदा, फक्त आठ दिवसातून, संडेच्या संडे.
मग बाळाला मी एकच चॉकलेट देत जाईन. बाळाला बाळाच्या हातानं पडते ना म्हणून मी बा बाळाला मी की नाही मॅगी बनवून देत जाईन
दात खराब होतात ना. हं.
पण बाळ काहीच खात नाही. बाळ आधी दूधच दूधच पेत जाते फक्त.
फक्त.
तू बाळाची काळजी घेत जाशील ना?
मुलांना हं मग हं बाळ बाहेर जाऊ म्हटलं की मग मी बाळाला मग बाय बाय नेत जाईन कसं गुंडी खेळायला.
तू बाळाला झोपू घालत जाशील ना? तू नेत जाशील का एकटी?
हं
तुला नेता येते का?
चप्पल घालून देतो मी.
चप्पल घालून
ते चालते की नाही त्याला मी काकी घेतो.
काकेत घेत जाशील तू? तुला उचलेल का तो?
दादू आला की दादूला दादू दादू पैसे चालते ना.
अच्छा, दादू पैदल चालते थोडी, दादू चालत नाही पहिले.
हम्म
मी नेत जाऊ का तुमच्या दोघाला काकेत? हा,
दादू दादू चालत नाही ना, घसरगुंडी खेळायचं मी पण घसरगुंडी खेळतो.
हो का?
दादू पण खेळते.
बरं,
ताण लागली की पाणी पाणी मी घेत जाईन.
हो का?
तू तुला चलून घेत जाईन. तुम्हाला पाणी देते, बाळाला मी आणून पाणी देत जाईन. मग बाळ खेळते.
तू लक्ष ठेवत जाशील ना? सगळ्यांना घेऊ सगळ्यांना घेऊन जात जाशील बाळाला.
बाळाने माझा चमचा घेतला की मग कोणाला पण घेऊ देत नाही मी. बाळाला दूध मागितलं की ते दूध मी पिऊ घालत जाईन. पहिले पहिले मी ते फ्रीजमध्ये ठेवत जाईन उकळून, मग ते त्याचा बाप बनते.
ते उकळून दूध उकळून तू पहिले फ्रीजमध्ये ठेवत जाशील, मग त्याचा बर्फ बनते.
हम्म मग त्याचं बाप ते बाळ पिते. मग त्याला सर्दी झाली की दवाखान्यात न्यावं लागते.
मग त्याला सर्दी झाली की दवाखान्यात न्यायला लागते.
मग सर्दी नाही झाली पाहिजे ना मग फ्रीजमध्ये.
सर्दी झाली नाही पाहिजे.
त्याला म्हणतो थंड पाणी नको पिऊ, पितो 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 असं म्हणते.
<laughs>
पिलं की त्याला सर्दीच होऊन जाते.
हम्म.
त्याला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागतं मग.
हम्म.
त्याचं ऑपरेशन झालं की घरीच
हॉस्पिटलला नाही अरे
अरे,
झालं का?
<laughs> तू भांडत जाशील का त्याच्या बरोबर?
नाही.
मग?
मी ते मी मी त्याच्या मागं लागत जाईन, त्याचे पळतच जाईन, धावत जाईन ते.
अरे, नाव काय ठेवायचं त्याचं?
ते ते दादू दादू आला की त्याचा हात पकडून ते धावत जाईन.
नाव काय ठेवायचं? नाव नाव काय ठेवायचं?
दादूस
हम्म.
म्हणा दादू आल्यावर पाहू नंतर.
स शोक.
श्लोक. श्लोक तर आत्याच्या पोराचा आहे.
बालाचं नाव की नाही काय ठेवा असं माहित आहे दादू? आपण आता बालाला बाला बालाला आता आपण काय आणू? किन्ना ड्रेस.
कृष्णाचा ड्रेस आणू, पण नाव काय ठेवायचं मग? कृष्णा का शंभू
हा. किन्ना
शिव
का शिवा?
किन्नाचं किन किन फुल आणू आपण, फुल ना आणि ते टोपी आणून त्याचं फसवून देऊ
बरं.
आपण शिव शिव म्हणत जसे का शिव
आणि ते लाड करू.
का बाळाचं नाव काय ठेवायचं?
शंभू शंभू
शिव, शंभू, युवराज, सम्राट.
आपण किती
अरे. हम्म.
किन्ना किंदा झाला की त्याचे पप्पी घेते मी.
बरं.
ते की नाही बास माझी तिथं मी छोटी बासुली आणतो.
होळी आणू.